गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक पाहणार आहोत. याचा पहिला भाग आपण केलेला आहे, आज आपण याचा भाग दुसरा पाहत आहोत. म्हणजे आधीच्या भागातही आपण 15 प्रश्न बघितले होते. प्रश्न समजून सांगायला वेळ लागला तर आपण 15च बघतो किंवा 25 बघतो, ठीक आहे. <clears throat> बुद्धिमत्तेचा घटक आपण आज पाहत आहोत. इयत्ता पाचवीसाठी ही प्रश्नपत्रिका आहे. चौथी आणि पाचवीला उपयुक्त होईल, तिसरीला थोडी अवघड जाईल. त्याच्या पुढच्या वर्गांनी केलेली तरी काय हरकत नाही, अभ्यास केला त्याचा तर. 27/11/2024चा पेपर आहे पूर्वतयारीचा. चला आपण त्यातले काही प्रश्न बघू. 40 पर्यंत प्रश्न पहिल्या भागात आपण समजावून घेतलेले आहेत. 40 प्रश्न ते बघितले नसतील तर बघून घ्या, ठीक आहे. आणि या व्हिडिओ खाली ही प्रश्नपत्रिका कंप्लीट आहे, पूर्ण प्रश्नपत्रिका आहे, ती डाउनलोड करा, ती सोडवा आणि नंतर बघितली तरी चालेल. ओके, व्हिडिओ नंतर बघितला तरी ठीक आहे. आता आपण सुरुवात करू 41व्या प्रश्नापासून. निकिता संगीताला वहिनी म्हणते. बघा आता इथे निकिता, ठीक आहे, ती संगीताला म्हणते. कोणाला म्हणते? संगीताला वहिनी म्हणते. तर निकिता संगीताची कोण? ही निकिता जर संगीताला वहिनी म्हणत असेल, वहिनी, याचा अर्थ संगीता ही तिच्या भावाची पत्नी आहे. कोणाची? भावाची पत्नी. भावाची पत्नी म्हणजे काय? भावाची बायको पत्नी आहे, त्याच्यामुळे ही तिची नणंद आहे. कोण आहे? कारण ही तिच्या भावाची बहीण आहे. ओके, भावाची बहीण असेल तर त्याला जी वहिनी असते ती नणंद म्हणते तिला. ही तिची नणंद आहे. हे नातं कोणतं आहे? नणंद आणि वहिनीचं किंवा नणंद आणि भावजईचं नातं आहे. ठीक आहे, ओके. चला, प्रश्न कळला असेल, व्हेरी गुड. नसेल तर परत एकदा ऐकून समजून घ्या. पुढचा प्रश्न बघू, 42वा. वयावरती आणि नातेसंबंधावर आपण छान व्हिडिओ केलेले आहेत, ते परत बघा, अडचण असेल तर. सुरेश म्हणाला तो लाल शर्टवाला हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे. बघा आता काय म्हणाला सुरेश, काय म्हणतोय सुरेश? म्हणाला तो लाल शर्टवाला जो आहे ना तो मुलगा आहे, पण कुणाचा आहे? माझ्या बहिणीचा. ठीक आहे, बहिणीचा जर मुलगा असेल तर हा त्या मुलाचा कोण हो? ही जर सुरेशची बहीण असेल तर हा कोण आहे सुरेशचा? सुरेशचा मामा, बरोबर. हा जर मामा असेल तर सुरेश त्याचा कोण? भाचा. कोण आहे सुरेश? भाचा. मग आपल्याला काय विचारलंय तर तो मुलगा सुरेशचा कोण?
तो मुलगा सुरेशचा कोण? भाचा. ओके, कसं नातं येतं? सुरेश काय म्हणतो, हा मुलगा आहे हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे, म्हणजे हा मी याचा मामा आहे, आणि जर हा तुझा मामा असेल तर तो त्याचा भाचा आहे. क्रॉस नातं. ठीक आहे, ओके, चलो पुढचा प्रश्न बघू. आता प्रश्न आपल्या पुढे आहे, प्रमोदिनी अनिता. प्रमोदिनी हे विधान आहे ना, हे समजून घ्यायचंय. प्रमोदिनी अनितापेक्षा वयाने लहान आहे. असे प्रश्न आपण कसे सोडवतो ते सांगतो तुम्हाला. आपण त्याची मांडणी करतो, पहिल्यापासून आपण सवय लावली. ठीक आहे, तुम्ही पण तसंच करायचे, वाक्याप्रमाणे मांडणी करत चालायची, तुमचं उत्तर तुमच्या पुढे येईल. कसं ते दाखवतो बघा. आता प्रमोदिनी अनितापेक्षा वयाने लहान आहे. प्रमोदिनी आहे ती कुणापेक्षा लहान आहे? अनितापेक्षा. मग अनिता काय झाली? तिच्यापेक्षा मोठी झाली. ठीक आहे, ही लहान आहे म्हणजे ही मोठी झाली. माधुरी सानिकापेक्षा मोठी आहे. आता आपल्याला माहित नाही कोण आहे, पण इथं लिहू मग माधुरी सानिकापेक्षा मोठी आहे, मग सानिका लहान आहे. ठीक आहे, दोन ठिकाणी झाले. तर हे दोन विधानं झाले, सानिकापेक्षा मोठी, अनिता माधुरीपेक्षा मोठी आहे, अनिता माधुरीपेक्षा वयाने मोठी आहे. मग आता ही जी अनिता आहे ना, ही हिच्यापेक्षा सुद्धा, हिच्यापेक्षा ही मोठी, म्हणजे अनिता मोठी येईल, अनिता नंतर माधुरी येईल, मग इकडं प्रमोदिनी तर खालीच आहे आणि सानिकाही खालीच आहे. ओके, मग त्यांनी विचारले सर्वात मोठी कोण? अहो सर्वात मोठी अनिताच ना. सर्वात मोठी कोण येणार आहे? कोण येणार? अनिता. ओके, चला चेक करायचे, तुम्ही परत एकदा मांडून उत्तर चेक करा. अनिता ही सगळ्यात मोठी, मांडणी नीट करा. त्याने सांगितलं अनिता ही प्रमोदिनीपेक्षा मोठी आणि माधुरी ही सानिकापेक्षा मोठी, आणि त्याच्यानंतर सांगतो की माधुरीपेक्षा ही अनिता मोठी, म्हणजे सर्वात मोठी अनिता. येस, ओके, चलो पुढचं बघू. इतिहासाला विज्ञान म्हटलं. हा, हे प्रश्न सुद्धा छान आहेत. ठीक आहे, आपण हा घटक चौथी पाचवीलाही केलाय, 2-3 घटक केले. त्याच्यानंतर वाघ, सिंह, प्राणी यांना वेगळं म्हटलेले केले. तिसरीसाठी सुद्धा केला, नावात बदल नावाने घटक आहे. दोन्ही तिन्ही प्लेलिस्ट चेक करा, छान प्रश्न आहे. इतिहासाला विज्ञान म्हटलं, इतिहासाला काय म्हटलंय? विज्ञान. ठीक आहे, आणि विज्ञानाला भूगोल म्हटलं. मांडणी जर चांगली केली तर उत्तर लवकर येतं. ओके, भूगोल, भूगोलाला हिंदी म्हटलं, भूगोलला हिंदी म्हटलं. ठीक आहे, तर हिंदीला गणित म्हटलं, हिंदीला गणित म्हटलं.
तर कविता कोणत्या विषयात येतील बघा. आता आपण परत एकदा मांडणी बघू. इतिहासाला विज्ञान म्हटलं, विज्ञानाला भूगोल म्हटलं, भूगोलाला हिंदी म्हटलं आणि हिंदीला गणित म्हटलं. आणि प्रश्न विचारलाय तर कविता कोणत्या याच्यात येतील? मला पहिले सांगा, गणितात कविता येते का? नाही. मग गणितात कविता येत नाही, मग आता हा विषय गेला. भूगोलात कविता येते का? नाही. विज्ञानात कविता येते का? नाही. इतिहासात येते का? नाही. मग कविता येते कशात? हिंदी. आणि हिंदीला काय म्हटलेलं आहे? गणित. म्हणून कविता कशात येणार आहे? गणितामध्ये. कशात येणार आहे? गणितामध्ये. आले लक्षात? काय प्रश्न होता? इतिहासाला विज्ञान म्हणा म्हटलं, विज्ञानाला भूगोल म्हटलं, भूगोलाला हिंदी म्हटलं, हिंदीला गणित म्हटलं. आणि मग म्हटलंय की कविता कोणत्या विषयात येते? शेवटी कविता हिंदीतच येते. मग हिंदीचं मूळ नाव काय? हिंदी. आणि तिचं बदललेलं नाव काय? गणित. म्हणून गणितात कविता येणार. प्रश्नामध्ये प्रश्नानुसार गणितात कविता येईल. ओके, चलो, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न बघू. शेजारील आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत? ठीक आहे, तुम्ही उत्तर काढायचे, व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. चला बघा, आपण तुम्हाला उत्तर काढायला वेळ दिला होता, याचं तुम्हाला उत्तर काढायचे, याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत. ठीक आहे, आता पहिली गोष्ट, एक मोठा त्रिकोण तर होईलच, हा झाला एक, त्याच्यानंतर इकडचा एक होईल, हा झाला दुसरा, त्यानंतर पुन्हा इकडचा एक होईल, हा झाला तिसरा. ठीक आहे, तीन झाले. आता क्लिअर करतो, बाहेरचे घेतले होते आपण. त्याच्यानंतरचे त्रिकोण बघायचे, हा 1 2 3, म्हणजे मी याला नंबर देतो 4 5 आणि 6. ठीक आहे, आपण काढला होता 1 2 3, नंतर 4 5 आणि 6 झाला. त्याच्यानंतर आता बघा कोणते त्रिकोण होणार. हा सहावा त्रिकोण होणार नाही, पण एक दुसरा त्रिकोण दाखवतो, हा असा होणार आहे सातवा, हा होईल सातवा, आधीचे 6 आपण काढलेले आहेत. आणि त्याच्यानंतर परत इथून असा होईल आठवा. किती होणार आहे? आठवा. एवढे त्याच्यात एवढे त्रिकोण होतील, आणखी त्रिकोण होणार नाहीत, फक्त 8 त्रिकोण होतील. किती होतील याच्यात? 8 त्रिकोण. आले लक्षात उत्तर? परत एकदा समजावून सांगतो बघा, आपल्याला काय करायचंय. आता मी नंबर देतो, हा जो बाहेरचा आहे याला ए, हा इकडचा आहे हा बी, त्याच्यानंतर हा जो एक सलग आहे म्हणजे हा असा बरं का, हा बी, तसाच जो आहे तो सी, म्हणजे ए बी आणि सी झाला. ठीक आहे, आता मी एकच आकृती इकडं काढून घेतो आणि परत समजून सांगतो. याच्यामध्ये दोन भाग आहेत, सी झाला, हा डी, हा ई आणि हा एफ. ओके, म्हणजे किती झाले? डी, ई आणि एफ हे झाले 6. आणखी दोन त्रिकोण यात होतात, तो त्रिकोण होतोय बघा, हा एवढा एक, बरोबर आलं लक्षात? हा झाला एफ नंतर जी आणि नंतर हा एक एवढा 1 2 3 एच. ठीक आहे, असे 8 त्रिकोण याच्यात होतात. किती होतात? 8 त्रिकोण, त्याच्यापेक्षा जास्त होत नाहीत. आपल्याला एकूण त्रिकोण विचारलं होतं त्यांनी, तुम्ही कमी काढले तर उत्तर चुकतं, जास्तीत जास्त किती होतील ते पाहायचं. पुढचा प्रश्न आपण पाहत आहोत. 46 47 साठी सूचना, आकृतीची आरशातील प्रतिमा पर्याय शोधा. आरशात प्रतिमा कशी येईल? तुम्ही उत्तर काढायचं. 46चं उत्तर किती येतं बघा. हा, मी थोडा प्रश्न वरती घेतो आणि इथं जागा निर्माण होईल. इथं परत एकदा काढून दाखवतो. इथं आरसा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारची एक आकृती आहे. ओके, ही दांडी थोडी लांबवलेली आहे आणि ही दांडी वर घेतो. आता बघा काय होणार आहे, आकृती अशीच राहील, ही रेष अशी राहील, जी इकडे सुरुवात आहे ती इथून सुरुवात होईल, हा असा यस होईल. ठीक आहे, अशा प्रकारची आकृती कुठे आहे बघा, अशा प्रकारची ही वरतून फिरली, ही नाही, ही नाही. आता कोणती येणार आहे बघा, इकडे तोंड होतं त्याच्याऐवजी तोंड तिकडून गेलं. आकृती नंबर किती आहे? 2 नंबर. आकृती नंबर 2 हा पर्याय आहे. ओके, ठीक आहे. चला, आरशातल्या प्रतिमेमध्ये सरळ इकडे जातं. एक उदाहरण देतो बघा, इथं मी आकृती बी काढलेली आहे, अक्षर काढले मुद्दाम. अशा प्रकारे आरसा आहे, तोच बी मला तुम्हाला समजून सांगायचं म्हणून बी चे जे हे भाग आहे त्याच्याकडे ध्यान द्या. हे भाग तिकडून आधी येणार आहेत, हे तोंड अशी येतील आणि नंतर बी तयार होईल. ही आकृती अशी दिसेल इकडून, समजलं? आले लक्षात? आणखी एक आकृती घेतो आणि परत समजून सांगतो. बघा, ह्याच्यामध्ये जर समजा मी असं म्हटलं, एक आकृती अशी आहे, तर आरशात आकृती कशी येईल आपण बघू. असाच येईल. हा जो पॉइंट आहे ना याने सुरुवात होईल, हा असा येईल, असा जाईल आणि त्याच्यानंतर परत ह्या ठोकळा येईल. कळलं? अशाच प्रकारे ही आकृती तिकडून येणार आहे, म्हणजे इथून सुरुवात होते आणि मग उलट जातो. ओके, हे धोरण लक्षात घ्यायचं आरशातल्या याच्यासाठी. ठीक आहे, चला आरशातले डायग्राम आपण बघितले. पुढचा एक प्रश्न बघू. इथं एक परत काय केलेलं आहे, एक पक्षी घेतल्यासारखी आकृती काढलेली आहे, अशी काढली आणि त्याचं तोंड असं घेऊन, ओके ठीक आहे. चला, तर आता हे असंच्या असं तिकडे जाईल का उलट तोंड होईल का काय होईल? उलट तोंड होणार नाही, खाली तोंड होणार नाही. ह्या दोन पैकी तुम्हाला उत्तर काढायचं. सांगा उत्तर कुठं आहे? चला सांगा. याच्यात बघा, याच्या डोळ्यामध्ये त्याचा जो डोळा घेतला ना त्या डोळ्यामध्ये थोडी जागा आहे आणि इथं जी आकृती ही पूर्ण डोळा असा पूर्ण भरलेला आहे, त्याच्यामुळे ही आकृती तर येणार नाही. आता तुमच्याकडे राहिली चौथी. हा, तर आता आपण चौथी बसते का ती आधी बघू. ठीक आहे, चौथी आकृती बसते का ती बघतो मी, डोळा वॉश करतो. ओके चलो, इथून बघा आता आपण काढून बघायची आपल्याला इकडं आरसा आहे. हे जे चोच आहे ना, या चोचेपासून सुरुवात करू, कारण या पॉइंटने सुरुवात होईल. ठीक आहे, अशी, त्याच्यानंतर ही अशी, नंतरच काय होणार आहे, हे असं जाऊन परत असं होईल. ओके, आणि डोळा असा, म्हणजे याचं तोंड इकडून आलं तर 4 नंबरचा पर्याय हा सर्वोत्तम पर्याय राहणार आहे. ओके, आले लक्षात? चला पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. थोडस झूम कमी केलं, आता तुम्ही उत्तर काढायचंय. बघा 45 इथं दिले. अक्षरांचे प्रश्न तर खूप सोपे असतात मुलांना, अक्षराचे प्रश्न चुकतच नाहीत मुलांचे. इतका सराव करा, पाण्यातल्या प्रतिमेचा काही चुकणारच नाही. पाण्यातली प्रतिमा काढायला मी काय सांगितलं होतं तुम्हाला, 216 नंबरची आकृती आहे, तुम्ही सोडवायचा आहे प्रश्न. व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा आणि सांगा काय उत्तर येतंय. चला उत्तर काढायचे सांगायचे. बघा काय होणार आहे. अक्षराचे प्रश्न खूप सोपे असतात. ही जी बाजू आहे ना हिचा विचार करा, ही बाजू सरळ जाईल. जर तुम्हाला काही सापडलं नाही तर रेष तरी सरळ राहील. आता ही बाजू इकडून असलेला हा जो गोल आहे ना हा असा जाईल, ठीक आहे, उलटा. आणि हा जो 2 आहे त्याची जी बाजू आहे हा इकडचा इकडं, त्याच्यानंतर असा होईल. बघा बरं अशी आकृती कुठे आहे, कुठे आहे बघा. 6 इकडं असलेली आकृती चुकीची आहे. 216 जसा तसा येणारच नाही. त्याच्यानंतर हा 2 तिकडे फिरणार नाही, कारण 2 हा जो याच्यात आहे ना हा 2 तिकडे गेला असं नाही होणार, इथला इथंच राहील, इथला इथंच राहील. एवढा जरी विचार आला ना तुमच्या तर हा गेला. मग आता ऑप्शन नंबर 3च राहिला तुमच्या पुढं, तो जुळतो का बघा. हे जे वर्तुळ आहे हे गोलचा जो आहे 6चा, हा गोल आधी आला म्हणजे तो इथं आला. बघा हा गोल इथं आला, एक उलटा केला काय सरळ केला काय, हा असाच्या असाच आहे, हा एक असाच्या असा. म्हणजे बघा बरं याची ही वरची बाजू आहे, त्याची कोणती बाजू येणार आहे, हीच बाजू वरती जाईल, खाली जाऊन तो तसाच होणार त्याच बाजूला 2 असा. आलं लक्षात? 49चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. ओके चलो पुढचा प्रश्न बघू.
आता आपल्या समोर 50 पासून प्रश्न आहेत, 50 ते 53. पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जो संबंध आहे, पहिल्या पदाचा दुसऱ्याशी जो संबंध आहे तो शोधून तिसऱ्या पदाचा संबंध प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे चौथे पद पर्यायातून निवडा. ठीक आहे, चौथे पद पर्यायातून निवडायचे. तर मणिपूर इम्फाळ गोवा काय येईल? मणिपूर इम्फाळ गोवा काय? मणिपूर इम्फाळची काय आहे सांगा, काय आहे उत्तर? 50 नंबरचा प्रश्न आहे. मणिपूर ही इम्फाळची राजधानी आहे विद्यार्थी मित्रांनो. काय आहे? मणिपूर ही इम्फाळची राजधानी आहे. तर गोवा, गोव्याची राजधानी कोणती आहे? पणजी. मी गोव्याला वारंवार जातो, तिथलं निसर्ग सौंदर्य, तिथल्या नद्या, तिथल्या बोटी, किनारे चांगले आहेत. ठीक आहे, कोकणात सुद्धा कायम जातो, कोकण सुद्धा खूप सुंदर आहे महाराष्ट्रात. मी त्याच्यावर पुस्तकं सुद्धा लिहिलेले आहेत छान. मालगुंडचा सिद्धू नावाचं पुस्तक आहे, ते अमेझॉनवर उपलब्ध आहे. हा ओके. आता एक सांगण्याची बाब अशी, तुमच्या भारतातल्या सगळ्या राजधान्या पाठ असायला हव्यात, सर्व राजधान्या. ओके, सर्व राजधान्या आणि राज्य पाठ असायला हवेत तुमचे. मग आता तुम्ही काय करणार आहात, सर्व राज्य आणि राजधान्या पाठ करायच्या आणि मला एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं, कमेंटमध्ये टाकायचं, महाराष्ट्रात किती राज्य आहेत, किती राज्ये आहेत. ठीक आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये टाकायचं, राज्यांची संख्या किती आहे. ओके चलो, म्हणजे तुम्ही हा घटक परत पाहाल आणि ते शोधत असताना राज्यांच्या राजधान्या लिहा. एक आणखी प्रश्न देऊन जातो, आसामची राजधानी काय आहे? आसामची राजधानी कोणती आहे ती सांगा. तिथे एका देवीचं मंदिर आहे, त्याचंही नाव शोधा. ओके ठीक आहे, चला पुढचं 51. उच्च नीच ग्रामीण काय? उच्च वरचा भाग, नीच खालचा भाग, किंवा शब्दशः विरुद्धार्थी शब्द आहे. तर विरुद्ध असेल तर ग्रामीणच्या उलट काय? खेडे गाव दुर्गम का नागरी? खेडे गाव दुर्गम की नागरी? आता ग्रामीण मध्ये खेडे येतं म्हणजे ते समानार्थी होईल, ते येणार नाही. ग्रामीणलाच गाव येतं, ते येणार नाही. दुर्गम म्हणजे खूप अवघड, सगळीच गावं अवघड असतात असं नाही. मग आता राहिला नागरी. नागरी या शब्दाचा अर्थ होतो शहरी भाग, म्हणजेच ग्रामीणच्या उलट, ग्रामीणच्या उलट होईल शहरी भाग. ग्रामीणच्या उलट काय होणार आहे? शहरी. आले लक्षात? ओके चलो पुढचा प्रश्न बघू. बघा बरं, 642 ला काय आहे? 642चा संबंध 48शी आहे, तर 718चा संबंध काय? चला सांगा 718चा संबंध काय? व्हिडिओ पॉज करा, गणिताचं उत्तर काढा आणि लॉजिक सह मला टाका. चला ओके, चला तुमच्या समोर हा प्रश्न मी ठेवला होता, परत एकदा सांगतो. 642चा संबंध 48शी आहे आणि 718चा संबंध कुणाशी आहे हे सांगा. ओके, 718चे, ठीक आहे. आता याच्या मागचं लॉजिक तुम्ही शोधायचंय. लॉजिक शोधायचं असेल तर मी तुम्हाला उत्तरच सांगतो. 56 हे उत्तर आहे, पण त्याचा संबंध काय आहे तुम्ही शोधून मला कळवायचे. ठीक आहे, तुमचं नाव टाकायचं आणि त्याचं उत्तर काय ते तुम्ही कळवायचे. एक प्रश्न तरी आपण किमान घेतला पाहिजे. ओके, चला पुढचा प्रश्न आपण घेऊ. तुमच्या समोर आहे 5च्या पुढे 5चा संबंध 30शी आहे, तर 8चा संबंध कोणत्या याच्याशी? 5चा जो संबंध 30शी आहे तोच संबंध असणारी 8ची संख्या कोणती? 56, 64, 72 की 76? उत्तर काढा, व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. ठीक आहे, चला तुमचं झालं असेल तर आपण सुरुवात करू. ज्यांनी व्हिडिओ पॉज केला होता ते आता पुढे जातील, नसेल तर आपण उदाहरण समजून घेऊ. बघा 5 आपण काय म्हणू, 5 सक 30. आपल्याला वाटेल इथं 6चा संबंध आहे, 5ला 6 ने गुणलं तर 30 येतो. मग आपण 8ला 6 ने गुणू, 8 सक 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 4 32, 8 45, 8 सक 48. मग 8 सक 48 यायला पाहिजे. ऑप्शन मध्ये कुठे 48 दिसत आहेत का? नाही, म्हणजे हा संबंध <clears throat> नाही. मग आता दुसरा संबंध लावा, परत व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा, आणि नसेल तर मी उत्तर सांगतो. बघा 5चा वर्ग काय आहे? 5चा वर्ग 25 आणि अधिक 5 करा, अधिक 5 उत्तर येतंय 30. ठीक आहे, आता 8चा वर्ग किती आहे? 64 आणि अधिक 8च मिळवा, त्याच्यात किती येतं सांगा? 72. हे उत्तर आहे, ह्याचं उत्तर आहे 72. आलं लक्षात? काय केलं त्यांनी? वर्ग करून त्यात तीच संख्या मिळवली. सूत्र पहा काय आहे, वर्ग प्लस तीच संख्या, तीच संख्या. ह्या सूत्राने बरेच प्रश्न येतात. वर्ग करा त्यात तीच संख्या मिळवा, वर्ग करा त्यात तीच संख्याच मिळवा. कळलं? अशा प्रकारे आपण 53 पर्यंतचे प्रश्न बघितलेत. एक प्रश्न बघू 54चा. सहसंबंध ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती ओळखा. कोणती आकृती येते सांगा. चला इथं किती आहेत? उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, नसेल तर आपण पुढे जाऊ. ओके, 54चं बघा, इथं वर्तुळ आहे, ह्या वर्तुळाला इथंच वर्तुळाचे चार भाग केले. जर इतकं कॉमन सूत्र लावलं तर इथं चौकोन आहे, ह्या चौकोनाचे चार भाग करा. ऑप्शन नंबर 2 हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे. आता आपण साधारण मला वाटतंय 35 पासून 40 पासूनचे प्रश्न घेतो. तर आपण 15 प्रश्न बघितलेले आहेत. हा घटक जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. आता थांबतोय. Good day, bye.